सर्वांना सप्रेम जय भीम. आपणा सर्वांचं NSS media न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आणि आपल्या आजच्या सदरामध्ये आमचे ज्येष्ठ विचारवंत, ज्येष्ठ साहित्यिक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट चंद्रकांतजी गायकवाड आणि ॲडव्होकेट क्षितिजजी खरात या दोघांचं आपल्या NSS मीडियामध्ये सहर्ष स्वागत. आणि आजच्या सदरामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की आज छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानव महापुरुषांच्या जयंती महोत्सवानिमित्त आज या यशस्वी व्यक्तिमत्वांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे आणि आज त्यांच्याच विचारातून महामानवांच्या बद्दल त्यांनी एक पत्रकारांसाठी, कलाकारांसाठी आणि विविध सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गुणवान अशा सामाजिक कार्यकर्त्यांसाठी हा सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात आज ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट चंद्रकांतजी गायकवाड आलेले आहेत. तर मी त्यांना या स्टुडिओ तर्फे त्यांचं स्वागत आहे आणि मी त्यांना विनंती करतो की आपल्या कार्यक्रमासंदर्भात जे पण आपले विचार आहेत ते आपल्या NSSच्या माध्यमातून जे पण आपले ऑडियन्स, आपले चाहते, मित्रवर्ग आणि आपले सभासद त्यांना आपण काय मेसेज देऊ इच्छिता.
NSS media, पत्रकार संघ आणि सांज संगीत कला मंच या त्रिवेणी संगमातून आज हा कार्यक्रम सत्कार हा कार्यक्रम आता सादर केला जात आहे, आयोजित झालेला आहे. यामागचा हेतू हाच की एकमेका सहाय्य करू, एकमेकाचे विचार घेऊ आणि पुढे चालू आणि जनउपयोगी जनजागृतीची कामं, समाज एकत्रीकरण, सबलीकरण ह्याकडे आपण त्याच्याकडं वाटचाल करीत आहोत. तर यामध्ये आपल्याला हे जे राष्ट्रपुरुष, थोर पुरुष जे काही महामानव आहेत त्यांना त्यांच्या कार्याचा गुणगौरव, अनेकांनी केला, आपण आपल्या पद्धतीने थोडंसं गाण्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नवीन आमच्या सांजसंगीत कलामंचामध्ये नवनवीन कलाकारांना जे होतकरू आहेत, जे इच्छुक आहेत, ज्यांची जिद्द आहे, चिकाटी आहे, कष्ट करण्याची त्यांची उमेद आहे, अशांना आपण चान्स देतो आणि त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये गेली 10 ते 12 वर्षापासून मी हा उपक्रम राबवतो आणि जे काही संगीताची ओढ निर्माण व्हावी, गाण्याच्या माध्यमातून जनजागृती व्हावी, हे अशा अनेक उपक्रम आपण राबवले. यामागचा हेतू हा शुद्ध हेतू की कला वृद्धिंगत व्हावी, पुढे यावी आणि जशा ह्या आपल्या 3 संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून पुढे जनोपयोगी असे चांगला पायंडा पडावा. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, शशिनाच निशा निशयाची शशी, शशिना निशयाचे विभाती नभः, पैसा कमलम कमलेन पयः, पैसा कमलेन विभाती सरः, मनिना वलयम वलयम न मणि, मनिना वलयम विभाती करः. हे सांगायचा हेतू हाच की एकमेकाच्या सहकार्यानं, एकमेकाच्या सहाय्यानं भरीव कलाकृती होऊ शकते आणि आपली जे समाजसेवेची जी काही तृष्णा आहे ते आपण त्यात भागवू शकतो. या गाण्याच्या माध्यमातून अनेक तऱ्हेचे कलाकार आपल्याला सामील झालेत, आपल्यामध्ये आले. त्यामध्ये जास्त करून आपला ओढा असा असतो समाज प्रबोधनामध्ये की आता सध्या कराओकेचा जमाना आहे, तरी आम्ही जास्तीत जास्त कार्यक्रम लाईव्ह करायचा प्रयत्न करतो. कारण जे वादक कलाकार आहेत, हार्मोनियमवाला असेल, कीबोर्डवाला असेल, तबला वादक असेल, ढोलकीवाला असेल, त्यांचे दिवस जरा आता थोडं कठीण झाले. कारण की कराओके सिस्टीममध्ये सगळं काय म्युझिक रेडी असतं, गायक येऊन गाऊन जातं. पण ह्या कलाकारांचा रोजीरोटी सध्या स्टॉप झालेली आहे. अनेक आंदोलनं पण त्या बाबतीत घडतायत. तर याच्यापेक्षा आमचा तो एक हेतू असतो की जे कलाकार आहेत त्यांना थोडी आमच्या वतीनं एक खारीचा वाटा, थोडीशी मदत व्हावी म्हणून आम्ही लाईव्ह कार्यक्रम करत आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा देखील लाईव्ह कार्यक्रम आहे. त्यामध्ये आम्हाला थोडासा आनंद मिळतो. त्या आनंदामध्ये आपण पण शेअर व्हा, आपण पण सहभागी व्हा, गाण्यांची प्रचंड एक मौज मजा लुटा, हेच आपल्याला नम्र विनंती. जय भीम.
धन्यवाद.
सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय भीम. आपल्या या जयंती महोत्सव कार्यक्रम सदरामध्ये आपल्याकडे आणखीन एक विचारवंत क्षितिजजी खरात ॲडव्होकेट, तर यांचा थोडी थोडक्यात ओळख म्हणजे प्रोफेशन म्हणून ते जरी ॲडव्होकेट असले तरी ते फुल टाईम समाजसेवक म्हणून काम करतात आणि त्यांनाही या जयंती महोत्सवानिमित्त आम्ही आमच्या NSS media स्टुडिओमध्ये त्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचे विचार देखील मी त्यांना मांडण्याची विनंती करतो. क्षितिजजी खरात.
जय भीम. उद्या जो कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमामध्ये सांज संगीत कला मंच, त्यानंतर पत्रकार मंच, सांज संगीत कला आणि त्यानंतर एंजल ग्रुप असे सहभागी होणार आहेत. आणि त्यामध्ये जी महत्त्वाची भूमिका जी आहे ती ॲडव्होकेट चंद्रकांत गायकवाड यांची संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व महापुरुषांना अभिवादन करायचं आहे. आताच बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली आहे, तर आपण जे अभिवादन करायचं आहे महापुरुषांना ते त्यांच्या जी गाणी आहेत, प्रबोधनपर गीत आहेत, ती सादर करायची आहेत आपल्याला. त्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जास्तीत जास्त गाण्यांच्या माध्यमातून मेसेज पोहोचवता येईल अशी एक त्यांनी संकल्पना मांडली. त्याद्वारे आपण रमेश शेळके साहेबांनी सुद्धा त्याला प्रतिसाद देऊन पत्रकारांचं एक वेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये तिथं एक छोटंसं संमेलन भरवायचं सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि त्यासोबत उजागरे सरांनी सुद्धा त्याला साथ दिलेली आहे. त्यानंतर प्रशांत कुमार आहे, त्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग राहणार आहे, ज्याची किती संध्याकाळी 5 नंतर त्यांचं एक ऑर्केस्ट्रा राहणार आहे. त्याच्यामध्ये ते नवीन जुने हिंदी गाणी आणि कलाकारांसोबत सादर करणार आहे. आणि सकाळी 11 वाजता जो आहे तो हा कार्यक्रम चालू होईल. त्याच्यामध्ये आपण सुरुवातच जी आहे ती राष्ट्रगीत, प्रतिमा पूजन आणि वंदन, आणि त्यानंतर आपली जी गीताची सुरुवात जी राहणार आहे ती महामानवांना अभिवादन करूनच अशा प्रकारे करणार आहे. याच्यामध्ये जे आता आपली जयंती चालू आहे, संयुक्त जयंती, त्याचाच एक हा भाग आहे आणि त्याच्या सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा. बोलताना थांबतो.
धन्यवाद. क्षितिज सरांचं खूप कमी वयामध्ये खूप मोठं त्यांचं या सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान आहे आणि त्यांच्या पुढच्या कार्याला पण आमच्या हार्दिक.